नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की राहुल, नैना आणि रोहिणी त्यांच्या त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा नैना राहुलच्या खांद्यावरती हात ठेवत त्याचं गुणगान गात असते. राहुल राहुलचं गुणगान गाताना ती म्हणते की मॉम इन लॉ, राहुल आता खूप हुशार झाला आहे, म्हणजे पहिल्यासारखा अजिबात तो वागत नाही आहे. त्यावेळी रोहिणी म्हणते, हो का, असं कशावरून तुला वाटतं? तेव्हा नैना म्हणते की नाही, म्हणजे मला माझ्या नवऱ्यावरती खूप गर्व होतोय. खरं तर माझा नवरा अतिशय चांगला वागतो आहे. मॉम इन लॉ, हे तुम्हाला देखील मान्य करावं लागेल. माहिती आहे ना, त्याने पहिला डोस अगदी व्यवस्थित दिला आहे. तो आता सध्या वाघ झाला आहे, वाघ. आणि त्यानंतर ती म्हणते की चावी द्यायची गरज नाही आहे, सगळं काम अगदी हा परफेक्टली करतो. रोहिणी म्हणते की जरा तुझ्या उत्साहाला ब्रेक लाव, कारण आज फक्त राहुलने पहिल्यांदा अद्वैतला डोस दिला आहे. जेव्हा तो अद्वैतला रोज रोज थोडं थोडं स्लो पॉयझन देईल तेव्हा मी कुठेतरी मानेल की याचा या सर्व गोष्टींचा परिणाम याच्यावरती झाला आहे. एका डोसने काहीही होणार नाही आहे. ज्यावेळी राहुल या सगळ्या गोष्टी करून दाखवेल ना तेव्हा मी त्याची पाठ थोपटेल. राहुल म्हणतो की मम्मा अगं तू अजिबात काळजी करू नको त्या गोष्टींची. हे बघ, त्या ज्या गोळ्या आहेत ना त्या सगळ्या अगदी टेस्टलेस आहेत, म्हणजे कोणतीही टेस्ट त्यांना नाही आहे, त्यामुळे कशासोबतही मिक्स करून आपण देऊ शकतो. त्या गोळ्या इझिली विरघळतात, टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मी अद्वैतला कोणत्या ना कोणत्या मार्गाने या गोळ्या देतच राहील. त्यावेळी रोहिणी म्हणते की एवढा ओव्हर कॉन्फिडन्स ठीक नाही आहे राहुल, तुझ्याबद्दल बोलतो या सर्व गोष्टी. अरे तू तर असं आहे ना की कोणी जर तुझ्या तोंडासमोर घास जरी आणून ठेवला ना तरी तू घास जरी आणून ठेवला ना तरी तू तोंड बाजूला करतो. आत्तापर्यंत कुठलंही काम तू व्यवस्थित केलेलं नाही आहे आणि माझं असंच म्हणणं आहे की तू काय आता इथून पुढे मदत करणार आहे. आमचा प्लॅन एक कॉमन आहे, जर तुम्हाला मी माहिती दिली तर ते परफेक्टली एक्झिक्यूट करायला हवं आहे. रोहिणी म्हणते की हे बघा मॉम इन लॉ, आपल्याला अद्वैतला रोज डोस देणं गरजेचं आहे, बरोबर, कारण ज्यावेळी त्याच्या पोटामध्ये हा डोस रोज जाईल तेव्हा कुठेतरी अद्वैत डिप्रेशनमध्ये जाईल. राहुल, तुला काय वाटतं की प्रत्येक वेळी तू जाऊन डोस देशील का आणि अन्न पाण्यामध्ये मिसळल्यानंतर तुला कोणी पाहणार नाही आणि हे इतकं इझी आहे, या गोष्टी वर्कआउट होतील का? मूर्ख आहेस तू, मूर्ख, असं रोहिणी त्याला ओरडून म्हणते, कारण ती तीच तीच या सर्वांचं सूत्रधार असते. रोहिणी नैनाला म्हणते की नैना तू हे काम करशील का, तू कधीतरी किचनमध्ये जातेस ना, तू हा प्लॅन एक्झिक्यूट करून सक्सेसफुल करू शकते. नैना म्हणते की हो, मी तसं तर करू शकते, अद्वैतच्या कॉफीमध्ये किंवा नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये, कशामध्येही मी त्या गोळ्या मिक्स इझिली करू शकते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पूर्ण प्लॅन माझ्याकडे द्या. रोहिणी राहुलला विचारते की राहुल मग आता पुढचा प्लॅन काय आहे? तेव्हा राहुल म्हणतो की पुढचा प्लॅन काहीच नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की नाही नाही, प्लॅन सुरू आहे ना.
Plan in the process. त्यावेळी रोहिणी मनामध्ये विचार करत असते की देवा, या मूर्खांच्या हाती मी प्लॅन सोपवला आहे, आता काही करून सांभाळून घे. मला नाही वाटत की हे वेडपट दोघं हा प्लॅन पूर्ण करतील. अगदी माझ्या पाठीशी उभा राहा, नक्कीच काहीतरी गडबड करणार हे दोघं. रोहिणी विचार करत असताना नैना तिला म्हणते, mom in law just thought in process आहे. तेव्हा रोहिणी चिडते आणि म्हणते, किती बेकल आहात रे तुम्ही, काय चाललं आहे तुमचं thought in process, plan in process, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. पहिल्यांदा जे करायचं आहे ना त्यावरती लक्ष द्या. उद्या अद्वैतच्या कॉफीमध्ये तू गोळ्या मिसळशील असं म्हटल्यानंतर नैना म्हणते की हो कळलं मला, मी उद्याचा प्लॅन अगदी सक्सेसफुल करून दाखवणार आहे. आणि राहुल आणि दोघंही तिथून निघून गेलेले असतात.